आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर शुक्रवारी आलेली आहे महाशिवरात्री शिवरात्री. तर या दिवशी आपल्याला काही गोष्टींचे दान करायचे आहे. ते केल्याने महादेवांची कृपादृष्टी कायम आपल्यावर राहील आणि आपल्या घरामध्ये कायम कशाचीच कमतरता भासणार नाही. त्यासाठी आपल्याला ह्या आवर्जून काही गोष्टी म्हणजे परवा दान करायचे आहे. महाशिवरात्रीला भगवान शंकरांची अनेक रूपांची पूजा केली जाते. या दिवशी महादेवाची पूजा केल्याने भोलेनाथ भक्तांच्या जीवनात काही कमी पडू देत नाही. यासोबत माता पार्वतीची कृपादृष्टी देखील राहते. घरामध्ये सुख समृद्धीचा आशीर्वादही प्राप्त होतो. त्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी दान करायच्या आहे. तर त्या को कोणत्या गोष्टी आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमो शिवाय लिहायला देखील विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाशिवरात्रीला भगवान शंकरांची अनेक रूपांची पूजा केली जाते. या दिवशी महादेवाची पूजा केल्याने भोलेनाथ भक्तांच्या जीवनात काही कमी पडू देत नाही. यासोबत माता पार्वतीच्या कृपेने सुख समृद्धीचा आशीर्वादही प्राप्त होतो. यंदा महाशिवरात्री आठ मार्च रोजी साजरी केली जाणार आहे. म्हणजेच महाशिवरात्री हा सण आता जवळ आला आहे. म्हणजेच परवा मा शिवरात्री आलेली आहे. तर लोकांनी महाशिवरात्रीच्या उत्साहाची काही जणांनी तयारी केलेली असेल. महादेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा सण सर्वश्रेष्ठ असल्याचे मानले जाते. तर पंचांगानुसार दरवर्षी माघ वृद्ध चतुर्थी चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचा सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते अशी धार्मिक मान्यता आहे. तेव्हापासून हा उत्सव महाशिवरात्री या नावाने प्रचलित झाला आणि शिवभक्तांनी मोठ्या उत्साहात बनवला जातो. महाशिवरात्रीला भगवान शंकरांची अनेक रूपांची पूजा केली जाते. या दिवशी महादेवाची पूजा केल्याने भोलेनाथ भक्तांच्या जीवनातील काही कमी पडून देत नाही. यासोबत माता पार्वतीच्या कृपेने सुख समृद्धी आशीर्वाद देखील प्राप्त होतो. यासोबत महाशिवरात्रीला काही गोष्टींचे दान करणेही शुभ मानले जाते. महाशिवरात्रीला दान केल्यास महादेव भक्तांना इच्छित फल देतो असं देखील म्हटलं जातं. तसेच भोलेनाथांची तुमच्यावर सदैव कृपा राहील. महाशिवरात्रीला पूजा पद्धतीनुसार कोणत्या वस्तूंचे दान करावे आणि त्याचे काय फायदे आहे हे आपण बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, बरेच भक्तजन महादेवांचे प्रिय भक्त असतात. तर ते महाशिवरात्रीला सोमवारी.
तर सर्वात पहिले जलदान. या दिवशी जल अर्पण केल्याने पुण्य प्राप्त होते. शास्त्रात जल अर्पण करणे आणि त्याचे दान करणे याला खूप महत्त्व आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन शुद्ध जलाचा म्हणजे आपल्याला शुद्ध पाण्याचा अभिषेक करायचा आहे. ते केल्याने देखील महादेव आपल्या प्रसन्न होतील आणि आपण बघा गरजू व्यक्तींना पाणी दान केलं तरी देखील खूप असं पुण्य मिळेल. त्यासाठी तुम्ही होईल तेवढं जलदान देखील तुम्ही करायचं आहे. या दिवशी आपल्याला दुधाचं दान शक्य झालं तर ते देखील करायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी गाईचे दूध शिवलिंगाला अर्पण केल्याने अनेक फल प्राप्त होतात. पूजा पद्धतीनुसार या दिवशी दूध दान केल्याने घरात सुख समृद्धी येते. याशिवाय कुंडलिकेतील चंद्र चंद्रही बलवान होतो असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही या दिवशी महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच तुम्ही या दिवशी जर दुधाचं दान केलं ते देखील तुम्हाला खूप फलदायी ठरेल. आपल्या घरात सुख समृद्धी येईल आणि याशिवाय कुंडलिकेतील चंद्रही बनवा बलवान होईल. त्यासाठी आपल्याला या दिवशी शक्य होईल तेवढं थोडं का होईना दूध आपल्याला दान करायचं आहे. तसेच या दिवशी आपल्याला तुपाचे दान करायचे आहे. गाईच्या तुपापासून बनलेलं शुद्ध देसी तूप दान केल्याने गरिबी दूर होते आणि ज्ञान आणि बुद्धीची प्राप्ती होण्यास मदत होते. त्यासाठी तुम्ही पंचामृताने तुपाने देखील महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करू शकता. तसेच तुम्ही याचं थोडं का होईना दान जर केलं तर नक्कीच आपली जी काही गरिबी आहे, जे काही दारिद्र्य आहे ते देखील दूर व्हायला मदत होईल. मुलांची अभ्यासात, व्यवसायात, नोकरीत प प्रगती होईल आणि सर्व अडचणीतून सुटका होईल. तर या दिवशी आपल्याला काळ्या तिळाचे देखील दान करायचे आहे. महाशिवरात्रीला तिळाचे दान केल्याने भोलेनाथांची कृपा होईल. तसेच पि पितृदोषाने त्रस्त असल्या असलेल्यांना भोलेनाथांच्या कृपेने या दोषापासून मुक्ती मिळेल. त्यासाठी आपल्याला काळ्या तिळाचं देखील दान करायचं आहे. तुम्ही पाण्यामध्ये काळे तीळ टाकून तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करू शकता किंवा तुम्ही तीळ देखील महादेवाच्या पिंडीवर अर्पण करू शकता. असे केल्याने पितृदोषाचा जो त्रास असतो तो देखील दूर होईल आणि भोलेनाथांच्या कृपेने आपल्याला जे काही आपल्याला दोष आहे त्यापासून मुक्ती मिळेल असं म्हटलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी तीळ दान केल्याने शनी दोषाचेही नाहीसा होतो असं म्हटलं जातं, कारण शनिदेवाचे गुरु भगवान शिव आहे. त्यामुळे नक्कीच आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी आपण तीळ दान करायचे आहे. या दिवशी आपण कपडे देखील दान करू शकतो. महाशिवरात्रीला गरिबांना आणि गरजूंना कपडे दान करायचे आहे. यामुळे महादेव प्रसन्न होतात आणि भक्तांना धनवान होण्याचा आशीर्वाद देतात असे मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी वस्त्रदान केल्याने आर्थिक स्थिती सुधारते. तर नक्कीच आपण वस्त्रदान देखील करायचं आहे. गरजू व्यक्तींना तुम्ही ब्लँकेट, कपडे देखील दान करू शकता. तसेच तुम्ही लहान मुलांना देखील कपडे दान करू शकता. इच्छेनुसार तुम्ही या दिवशी वस्त्रदान केलं तरीही चालेल. असे केल्याने नक्कीच आपले जे काही सर्व अडचणी आहे त्या देखील दूर होईल. तर या दिवशी आपल्याला अन्नदान देखील करायचं आहे. ते केल्याने देखील भगवान विष्णूंची कृपा आशीर्वाद आपल्यावर येईल आणि आपल्याला जे काही त्रास आहे ते दूर होईल. त्यासाठी देखील आपण हे दान करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं आपण काळे तीळ देखील दान करायचे आहे. जे काही शनीचा त्रास आहे तो दूर होईल आणि आपले शनी दोष आहे ते देखील दूर होईल असं म्हटलं जातं. शनिदेवाचे गुरु भगवान शिव आहे, त्यामुळे आवर्जून आपल्याला या दिवशी तीळ दान करायचे आहे. काळे तिळाला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे आवर्जून तुम्ही काळे तीळ दान करायचे आहे. महादेवाच्या पिंडीवर तुम्ही पाण्यामध्ये काळे तीळ टाकून अभिषेक जर केला तर पितृदोषाचा त्रास दूर होईल आणि आपल्या घरावर भोलेनाथांची कृपादृष्टी कायम राहील. त्यासाठी आवर्जून आपण तीळ दान करायचे आहे. गाईचं तुपाचं देखील आपण दान करायचं आहे. मंदिरामध्ये दान करू शकतो किंवा आपण एखाद्या गरजू व्यक्तींना दान करायचं आहे. जिथं अन्नछत्र आहे तिथे देखील तुम्ही गाईच्या तुपाचं दान करू शकता. जलदान देखील आपण करायचं आहे, त्याचे खूप सारं पुण्य आपल्याला मिळेल. शास्त्रात जल अर्पण करणे आणि त्याचे दान करणे याचे खूप महत्त्व आहे. त्यामुळे आवर्जून तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही जल देखील दान करू शकता. गरजू व्यक्तींना तुम्ही छोट्या छोट्या पाणी बॉटल देखील वाटू शकता. शिवरात्रीच्या दिवशी तुम्ही अन्नदान देखील करणार असाल तर त्या दिवशी तुम्ही हे पाण्याचं दान देखील करायचं आहे. तर अशा ह्या गोष्टींचे तुम्ही जर दान केले तर नक्कीच तुम्हाला दुपटीने त्याचं फळ मिळेल. त्यासाठी आवर्जून आपण महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे परवा शुक्रवारी आपण ह्या गोष्टी दान करायला विसरायचं नाही. यामधली तुम्ही एक जरी गोष्ट दान केली तरी देखील तुमचे सर्व त्रास दूर होईल आणि तुम्हाला दुप्पट पुण्य प्राप्त होईल. तर अशा प्रकारे महाशिवरात्रीला कोणत्या गोष्टींचे आपण दान करावे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कसं वाटलं व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.